शिवसेनेच्या संदर्भातील आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील सगळ्यात मोठी घडामोड. अखेर ठाकरेंच्या मातोश्रीवरती घरवापसीला सुरुवात. मुंबईमध्ये ठाकरे ब्रँडशिवाय पर्याय नाही. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोघांनी एकत्र आल्यानंतर राज्याच्या राजकारणातून सगळ्यात मोठी खळबळ, तर शिंदे गटात मात्र धाबे दणाणले. आमची आयुष्यातील सगळ्यात मोठी चूक झाली. बड्या नेत्याची थेट मातोश्रीवरती धाव. उद्धव साहेबांसमोर नाक घासून माफी मागत आता आम्हाला माफ करा अशी विनवणी. बडा नेता अनेक नेत्यांसह शिवसेनेच्या गोटात. सविस्तर जाणून घेऊया राजकीय वर्तुळामध्ये उडालेली सगळ्यात मोठी खळबळ. मित्रांनो, शिवसेनेमध्ये अशा प्रकारचं बंड आपण गेल्या 3 ते 4 वर्षांपूर्वी पाहिलं. एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडली आणि आमदारांसह मंत्र्यांना देखील त्यांनी आपल्यासोबत नेलं आणि त्या मंत्र्यांवरती वेगवेगळे घोटाळ्याचे आरोप होते. वाचण्यासाठी या मंत्र्यांनी थेट उद्धव ठाकरेंना सोडण्याचा धक्कादायक निर्णय घेतला आणि ते मात्र दिवस आता पुन्हा आलेत की उद्धव ठाकरे यांच्यासमोर लोटांगण घालून पुन्हा मातोश्रीवरती येण्यासाठी काही नेते पुन्हा प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहेत. ठाकरे नावाचा ब्रँड बऱ्याच नेत्यांना आपल्या आयुष्यामध्ये सर्वसामान्यापासून ते सर्वोच्च स्थानावरती घेऊन गेला आहे. यामध्ये शिंदे गटातील प्रत्येक आमदार आणि प्रत्येक मंत्री याला कारणीभूत आहे आणि शिंदे गटातील सगळेच नेत्यांना ठाकरे परिवाराने इथपर्यंत आणून पोहोचवलंय आणि त्यांना लहानाचं मोठं केलंय. तर देखील त्यांनी गद्दारी केली, बंडखोरी केली, ठाकरेंशी बेमानी केली आणि ते पळून गेले. आता मात्र त्यांना जुने दिवस आठवू लागलेत. खरंच ठाकरे तर ब्रँड होता आणि ठाकरेंना सोडणं ही आपली चूक होती. मित्रांनो, नेमकं काय घडलंय, कोणकोणते नेते, कोणकोणते आमदार आहेत ते जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप होऊ घातलाय. काही काळापूर्वी उद्धव ठाकरे यांची साथ सोडून गेलेले अनेक नेते एक बडा नेता त्यांना घेऊन सोबत येतोय. आयुष्यातील सगळ्यात मोठी चूक झाली असे म्हणत थेट मातोश्रीवरती हजर झालाय. विशेष म्हणजे हा नेता एकटा नव्हता, तर त्यांच्यासोबत अनेक माजी आमदार, अनेक नगरसेवक, अनेक जिल्हाप्रमुख, उपनेते, पदाधिकारी यासह बरेच नेते होते. उद्धव साहेबांसमोर नाक घासून माफी मागितल्याची चर्चा देखील राजकीय वर्तुळामध्ये सुरू झाली आहे. सत्ता गेली, साथही सुटली. ज्या नेत्याने एकेकाळी सत्ता, पैसा आणि केंद्रातील ताकदीच्या जोरावरती मोठमोठे दावे केले, तोच नेता आता पूर्णपणे एकाकी पडल्याचे चित्र महाराष्ट्रामध्ये दिसू लागलंय.
आणि शिंदे भाजप गटात गेल्यानंतर आपण मोठे काहीतरी साध्य करू, आपल्याला मोठ्या पदावर जाता येईल, पैसा कमवता येईल, अफाट संपत्ती जमवता येईल. मात्र 3 वर्षात काहीही न झाल्यामुळे त्यांना मात्र आता आपला निर्णय बदलावा लागतोय. प्रत्यक्षात सत्ता असतानाही कार्यकर्ते दुरावले, मतदार नाराज झाले आणि पक्षातील विश्वास उडाला. उद्धव ठाकरे यांना सोडणं ही आयुष्यातील सगळ्यात मोठी चूक होती, असं या नेत्याने मातोश्री या ठिकाणी स्पष्ट केलंय. मिळालेल्या माहिती सूत्रांकडून मातोश्रीवरती भावनिक क्षण पोहोचलाय. मातोश्रीवरती पोहोचल्यानंतरचा क्षण हा अत्यंत भावनिक असतोय असं सांगितलं जातंय. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो, शिवसेनेचा इतिहास, जुन्या आठवणी पण अनेक नेत्यांच्या डोळ्यात या ठिकाणी पाणी येते. उद्धव ठाकरे यांच्यासमोरच उभा राहून या बड्या नेत्याने थेट माफी मागितली. चूक झाली साहेब, सत्तेच्या मोहात आंधळ झालो, शिवसेना म्हणजे काय, मातोश्री म्हणजे काय हे विसरलो, असे शब्द त्याच्या तोंडून बाहेर पडल्याची चर्चा आहे. या संपूर्ण घडामोडीमध्ये उद्धव ठाकरे यांनी संयमी शांत भूमिका घेतल्याचं सांगितलं जात आहे. त्यांनी कोणतीही आक्रमक प्रतिक्रिया दिलेली नाही. शिवसेना ही व्यक्तीपेक्षा विचारांची चळवळ आहे, चूक कबूल करणाऱ्याला विचार करावा लागतो, असं सूचक विधान त्यांनी केल्याची माहिती आहे. मात्र लगेचच प्रवेश देण्यात आला का याबाबत अद्याप स्पष्टता नाही. उद्धव ठाकरे अंतिम निर्णय घेण्यापूर्वी पक्षातील ज्येष्ठ नेते आणि शिवसैनिकांशी चर्चा करणार असल्याचं बोललं जात आहे. कार्यकर्त्यांमध्ये संमिश्र प्रतिक्रिया होते. ज्या नेत्यांनी उद्धव ठाकरे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती गद्दारी केल्यानंतर जोरदार टीका केली, त्यांच्यावरती अतिशय मोठ्या प्रमाणात टीका केली, अशा एकाही नेत्याला पुन्हा शिवसेनेमध्ये प्रवेश नको असं सामान्य शिवसैनिकांनी थेट उद्धव ठाकरेंना पत्र लिहिल्याची बातमी आहे. त्यामुळे यांनी आता अगोदर उद्धव ठाकरे किंवा शिवसेना परिवारावरती टीका टिप्पणी केली आहे का हे आता तपासलं जाईल. जर त्यांनी खालच्या शब्दामध्ये ठाकरे परिवार किंवा मातोश्रीवरती टीका केली असेल तर त्यांचा प्रवेश मात्र रोखला जाईल, अशी महत्त्वाची बाब सर्वसामान्य शिवसैनिक आता सांगू लागले आहेत. काही शिवसैनिकांचं म्हणणं आहे की जे लोक संकटांच्या काळात पळून गेले त्यांना पुन्हा घेणं म्हणजे निष्ठावान कार्यकर्त्यावरती अन्याय आहे. जर तुम्ही त्यांना घेतलं तर सर्वसामान्य शिवसैनिकांना निवडणुका लढवण्यासाठी तिकीट मिळणार नाहीत. तेव्हा सर्वसामान्य शिवसैनिक का अजून राहिलाय तर त्याला पुढचं राजकीय भविष्य जपण्यासाठी तो तुमच्यासोबत राहिलाय असंही म्हटलं गेलं आहे. त्यामुळे दुसरीकडे काही जण म्हणतात की जर बडा नेता किंवा त्याच्यासोबत मोठा गट परत येत असेल तर त्याचा राजकीय फायदा पक्षालाच होईल, त्यामुळे त्यांना घेणं अनिवार्य आहे. शिंदेगट भारतीय जनता पार्टीमध्ये वाढलेली अस्वस्थता, भाजप शिंदेगटात वाढलेलं धाबेदाण्याचं चित्र, यांच्यावर मोठ्या जबाबदाऱ्या सोपवण्यात आल्यात. तेच नेते आता शिवसेना उद्धव ठाकरे संपर्कात असल्याची बातमी आहे. सूत्रांच्या माहितीनुसार या बड्या नेत्याच्या पावलावर पाऊल ठेवून आणखी काही आमदार खासदार उद्धव ठाकरे यांच्या संपर्कामध्ये आहेत.
त्यामुळे आगामी काळामध्ये शिंदे गटाला मोठा हादरा बसण्याची शक्यता आहे. शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह आणि पक्षावरची सुनावणी झाल्यानंतर हा संपूर्ण निर्णय सर्वांनाच लागू पडेल. जर उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह गेला तर मात्र एकनाथ शिंदेकडे सत्ता असून देखील लोक राहणार नाहीत, आमदार देखील पळून जातील. अशा प्रकारची गत एका बड्या नेत्याची, बड्या पक्षाची मुंबईमध्ये होईल अशी भविष्यवाणी केली आहे. त्यामुळे सत्ता येते जाते पण मातोश्री कायम. संपूर्ण प्रकरणातून एक गोष्ट पुन्हा एकदा अधोरेखित झाली, सत्ता येते आणि जाते मात्र शिवसेनेचा विचार कायम राहतो. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी उभी केलेली ही चळवळ केवळ पदांसाठी नाही तर विचारांसाठी आहे, हे अनेकांना उशिरा का होईना पण कळू लागलंय. आज जे नेते मातोश्रीवरती माफी मागत आहेत त्यांनी काही काळापूर्वी उद्धव ठाकरे यांच्यावरती टीकेची झोड उडवली होती. मात्र काळ बदलला, सत्ता बदलते, वास्तव समोर आल्यानंतर त्यांनाच आपली चूक मान्य करावी लागते. बड्या नेत्याचा आणि त्यासोबत आलेल्या गटाचा शिवसेनेत अधिकृत प्रवेश लवकरच होईल. राज्याच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा मोठी उलथापालथ सर्वांना बघायला मिळेल. एक मात्र निश्चित, मातोश्रीवरती नाक घासून माफी मागण्याची वेळ येणं हीच त्या नेत्यासाठी राजकीय पराभवाची कबुली म्हणावं लागेल. मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये अशा प्रकारची शिवसेनेची ताकद सर्वसामान्य माणसांना आता हळूहळू माहीत पडू लागली. यामुळे उद्धव ठाकरे आणि शिवसेना परिवार आणि मातोश्री किती सर्वात श्रेष्ठ आहे हे तुम्हाला लवकरच कळेल. त्यामुळे पुढील महिन्यामध्ये राज्याच्या राजकारणामध्ये खूप मोठे राजकीय बदल तुम्हा आम्हाला सर्वांना पाहायला मिळतील. हीच महाराष्ट्राची सर्वात मोठी बातमी येऊ शकते. धन्यवाद.